जेव्हा लहान मुलांना ताप येतो तेव्हा ताप कमी करण्यासाठी साधं पॅरासिटामॉलचं औषध देणं खूप सेफ असतं आणि ते दिल्याने ताप कमी होण्यास चांगली मदत होते. नमस्कार, मी डॉक्टर सचिन वहाडणे. मी बालरोगतज्ञ म्हणून मागील 17 वर्षांपासून अहिल्यानगर येथे प्रॅक्टिस करत आहे. आपण बाळाला ताप आल्यानंतर त्याला एक पॅरासिटामॉलचं औषध देणं हे गरजेचं आहे आणि त्याबरोबरच टेपिड स्पॉन्जिंग करणं खूप फायद्याचं ठरू शकतं. हे टेपिड स्पॉन्जिंग म्हणजे काय, तर आपल्या एखाद्या रुमाला किंवा नॅपकिन आपल्या नळाच्या पाण्याने ओला करणं आणि बाळाला डोक्यापासून पायापर्यंत एक 15 ते 20 मिनटं पुसत राहणं हे खूप फायदेशीर ठरू शकतं आणि त्यांनी ताप उतरायला मदत होते. दुसरी गोष्ट, एक महत्त्वाचा त्याच्यामध्ये थोडासा एक आजार आहे की जी लहान बाळं असतात 5 ते 6 वर्षापर्यंतची, त्यांना अचानक जर खूप ताप चढला, अगदी फणफणून तापली, तर कधीकधी तापामध्ये झटका येण्याची शक्यता असते. आता ह्या ज्या गोष्टी आहेत हे साधारण बाळ 9 महिन्याचं झाल्यानंतर साधारण 5 ते 6 वर्षाचं होईपर्यंत हा तापातला झटका हा प्रकार आपण दिसतो किंवा हे निदान केलं जातं. इतर कोणतंही कारण त्या झटका येण्यासाठी सापडलं नाही तर मग तो डॉक्टर किंवा बालरोगतज्ञ जे डॉक्टर आहेत ते ह्या तापातल्या झटक्याचं निदान करतात. कारण इतर काही गंभीर आजार पण आहेत मेंदूज्वरासारखे, ज्याच्यामध्ये हे ताप आणि झटका दोन्ही गोष्टी होऊ शकतात. परंतु जर इतर कोणतंच तपासण्यानंतर कारण सापडलं नाही, ताप आला आहे, काहीतरी सर्दी खोकला झाला आहे, छोटासा आजार झाला आहे, त्याच्याने अचानक ताप आला आणि बाळाला 9 महिन्यापासून 5-6 वर्षापर्यंतच्या बाळाला झटका आला, त्याला तापातल्या झटक्याचं निदान केलं जातं. तर असं जर कधी झालं तर पहिलं काम आपलं आहे, पालकांचं आहे की पहिलं ताप लवकरात लवकर उतरवणं, त्याच्यासाठी बाळाला पुसून काढणं, टेपिड स्पॉन्जिंग जे आता आपण बघितलं, नळाला येणाऱ्या पाण्याचं जे टेम्परेचर असतं, रूम टेम्परेचरच्या पाण्याने ते पुसायचं आहे, बर्फाच्या पाण्याने नाही किंवा खूप थंड पाण्याने आंघोळ वगैरे घालायची नाही आहे, फक्त पुसून काढायचं आहे 15-20 मिनटं. आणि जर झटका आला असेल तर बाळाला एका कुशीवर करणं आणि लगेच डॉक्टरांकडे घेऊन जाणं, बालरोगतज्ञ डॉक्टरांना दाखवणं आणि पुढचे उपचार करणं हे गरजेचं आहे. आता ह्या जेव्हा एखाद्या बाळाला असं झटका पहिल्यांदा येतो त्याच्यानंतर डॉक्टर एक औषध बऱ्यापैकी दिलं जातं की जेणेकरून 5-6 वर्षाचं होईपर्यंत कधी पण ताप आला तर तापाचं औषध तर घरी असलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, एक औषध दिलं जातं की जे दिल्याने ताप जर आला तर असा झटका परत येण्याचा धोका संभवत नाही. ते औषध कायम घरी ठेवणं आणि कधीही ताप आला, बाळ आजारी पडलं की लगेच ते चालू करणं आणि बाळ आजारी जोपर्यंत आहे तोपर्यंत ते औषध देत राहणं हे फार गरजेचं आहे. किंवा एखादा स्प्रे दिला जातो नाकात सोडायचा की ज्यानी झटका जरी चालू झाला तरी तो पटकन थांबवता येतो. त्या गोष्टी आपल्या बालरोगतज्ञ डॉक्टरांना विचारून त्या गोष्टी आपल्या घरामध्ये ठेवणं कायम अशा बाळांसाठी महत्त्वाचं असतं. आता जर बाकीच्या सगळ्या तपासण्या नॉर्मल असतील, मेंदूच्या रिलेटेड काही तपासण्या असतील त्या नॉर्मल असतील आणि बाळाला तापातला झटका येत असेल तर शक्यतो हा झटका बाळ मोठं झाल्यानंतर परत येत नाही किंवा बाळ 5-6 वर्षाचं होईपर्यंतच तो येण्याचा धोका जास्त असतो. तर ह्यासाठी आपल्या बालरोगतज्ञ डॉक्टरांशी सल्लामसलत करणं, बाळाला वेळच्या वेळेला दाखवणं आणि इतर काही कारणं नाही आहेत ना हे बघणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. बाळाला जर बाळ 6 ते 9 महिन्याच्या आतलं असेल आणि झटका आला असेल किंवा बाळ 5 ते 6 वर्षाच्या पुढचं असेल आणि त्याला झटका असेल तर शक्यतो हा तापातला झटका नसतो, हा थोडासा काहीतरी गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं. त्याच्यामुळं वय, ताप आणि झटका आलेला बाळाचं हे फार महत्त्वाचं असतं. त्या वयाच्या बाहेरील जर एखाद्या बाळाला झटका येत असेल किंवा ताप येत असेल तर थोडासा गंभीर आजार असण्याची शक्यता बरीच जास्त असते. तर त्यासाठी आपल्या डॉक्टरांना दाखवणं आणि उपचार घेणं खूप गरजेचं आहे.